हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. तांदूळ, मूग डाळ व मसूर डाळीचा वापर करून बनवूया पौष्टिक धिरडे. छोट्याशा वाटीच्या मापानुसार आपण ही मूग एक वाटी तांदूळ घेतलेले, त्यानंतर एक वाटी मसूर डाळ, एक वाटी मूग डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून आता रात्रभरासाठी आपण भिजत ठेवत आहोत. रात्री जे डाळ आणि तांदूळ आपण भिजत घालून ठेवले होते तर ते असे व्यवस्थित वाटून घेतले मिक्सरला, एकदम बारीक करून घ्यायचे असे व्यवस्थित, आणि त्यामध्ये फक्त मीठ वापरायचं आहे. अशा पद्धतीने मीठ टाकून घेऊया आणि आता आपण त्याचे डोसे बनवूया. त्यासाठी आपण पॅन तापत ठेवूया. पॅन तापलाय तर असं कांद्याच्या मदतीने आपण व्यवस्थित फिरून घ्यायचे. तेल किंवा तूप काहीचा पण कोणत्याही गोष्टीचा वापर केला तरी चालतो. आणि आता आपण व्यवस्थित असे डोसे बनवून घेणार आहोत. असे ठेवल्यानंतर व्यवस्थित असं फिरवायचं. आपल्याला जितके पातळ पाहिजे तितके पातळ आपण हे डोसे बनवू शकतो. अतिशय अतिशय पौष्टिक आणि सोपे असे हे डोसे बनवायला. हे बघा, किती झटकीपट असे उचकले जातात ना. दोन मिनिटं थांबूया, गॅस मीडियम ठेवायचा एकदा झाल्यानंतर. अशा प्रकारे आपण तांदळाचा आणि तीन डाळींचा वापर करून बनवलेले हे डोसे किती मस्त दिसत आहे ना. अशा प्रकारे उचकल्यानंतर त्याची घडी घालून आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप सुंदर आणि चविष्ट असे डोसे तयार होतात. यापेक्षाही आपण पातळ डोसे बनवू शकतो. कांद्याच्या मदतीने असे हे करायचे. मुलांना पण असा पौष्टिक आहार आपण डब्याला पण देऊ शकतो, इतके ते मऊ होऊन राहतात. आपण नेहमी इडलीला डोशांना जे जसं बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीचं बॅटर बनवायचं आणि आपल्याला जितके पातळ पाहिजे तितके आपण पातळ बनवू शकतो.
गॅस थोडा कमी जास्त करत राहायचा. थोडंसं हे टाकायचं. तांदूळ, मूगडाळ व मसूर डाळीपासून बनवा अशा प्रकारचे पौष्टिक धिरडे. अशा प्रकारचे धिरडे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.